Welcome to M.J. Shaikh's English Academy. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे आर्टिकल. आर्टिकलला मराठीत आपण उपपद असे म्हणत असतो. आर्टिकल कुठे वापरला जातो, कशासाठी वापरला जातो, कुठे आर्टिकल वापरला जात नाही, म्हणजे ए आर्टिकल कुठे वापरला जातो, ॲन आर्टिकल कुठे वापरला जातो, the article कुठे वापरला जातो आणि आर्टिकल कुठे वापरला जात नाही, या संपूर्ण भागाची चर्चा आपण आर्टिकल या चॅप्टरमध्ये करणार आहोत. आर्टिकल हा मुख्यतः कोणासाठी येतो यावर आपल्याला विशेष फोकस करायचा आहे. तर आर्टिकल हा मुख्यतः एकवचनी सामान्य नामासाठी येत असतो, हा जनरल रूल झाला. पण काही अपवाद आहेत. जनरली आपण जर अपवादांचा विचार केला तर स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे अपवाद या घटकावर येत असतात. म्हणजे प्रत्येक नियमाला कोणता अपवाद आहे, म्हणजे आर्टिकलच्या प्रत्येक नियमाला कोणता अपवाद आहे याची चर्चा करणं जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजे या लेक्चरमध्ये आपण आर्टिकल ह्या भागाचा अभ्यास करताना आर्टिकलचा योग्य वापर, अपवाद कुठे आहेत, कुठे आर्टिकल वापरायचे, कुठे आर्टिकल वापरायचे नाही याची संपूर्ण चर्चा आजच्या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. तर चला बघूयात, आपलं चॅप्टर आहे पुढील आर्टिकल. आता इथे माहिती दिलेली आहे बघा. आर्टिकलचे दोन प्रकार आहेत. आर्टिकलचे किती प्रकार आहेत? दोन आहेत. पहिला आर्टिकल आहे इनडेफिनेट, आपण त्याला मराठीत अनिश्चित उपपद असं म्हणत असतो. अनिश्चितचा अर्थ काय होतो की बोलणाऱ्याला ज्याच्याबद्दल निश्चित माहीत नाही आहे, ज्याचा वाक्यात पहिल्यांदाच प्रथम उल्लेख झालेला आहे, असा जो असतो त्याला आपण इनडेफिनेट आर्टिकल असं म्हणत असतो. इनडेफिनेट आर्टिकल कोणते कोणते आहेत? ए आणि एन आहे. ए कुठे वापरला जातो? ज्या नामाची सुरुवात काउंटेबलने होत असेल आणि त्याचा उच्चार देखील कसा होत असेल, म्हणजे ज्या नामाची सुरुवात ही सिंग्युलर काउंटेबल नाऊनने होत असेल आणि त्याचा उच्चार जर व्यंजनासारखा होत असेल तिथे आपण ए आर्टिकल वापरतो. या उलट ॲन आर्टिकल आपण कुठे वापरतो? ॲन आर्टिकल आपण ज्या नामाचा उच्चार हा स्वराप्रमाणे होत असून, म्हणजे तो नाऊन कोणता पाहिजे? एकवचनी, म्हणजे सिंग्युलर काउंटेबल नाऊन तो पाहिजे. म्हणजे ज्या नामाची सुरुवात सिंग्युलर काउंटेबल नाऊनने होऊन त्याचा उच्चार जर स्वराप्रमाणे येत असेल तर त्या नामाआधी आपण ॲन आर्टिकल उच्चारानुसार वापरत असतो. लक्षात घ्या. आता डेफिनेट आर्टिकल, डेफिनेट आर्टिकल कोणाला म्हणायचं? डेफिनेट आर्टिकल आपण त्यालाच म्हणतो त्याबद्दल आपल्याला निश्चित माहीत आहे, ज्या नामाचा दुसऱ्यांदा उल्लेख झालेला आहे, एक विशिष्ट पद्धतीने त्याचा वापर करण्यात आलेला आहे, तिथे आपण डेफिनेट आर्टिकल the वापरतो. लक्षात घ्या. म्हणजे याचा संपूर्ण घटकाची चर्चा आपण भरपूर याचे रूल्स वगैरे घेतलेले आहेत, ते विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. आता आर्टिकलचा अभ्यास करत असताना मी काय रचना कशी केलेली आहे, आयोगाने प्रत्येक नियमावर कसा प्रश्न विचारला आहे त्या गोष्टीने तुम्ही त्याचा जास्त हे करा, त्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की सर सुरुवातीचे प्रश्न 2023चे का नाही? मित्रांनो, ज्या ज्या घटकावर आयोगाने ज्या वर्षी प्रश्न विचारले आहेत त्या वर्षाचा आपण टाकलेला आहे. याचा अर्थ असा नाही की आपण अपडेटेड क्वेश्चन घेतले नाहीत, म्हणजे 23पासून तर याच्यापर्यंत घेतलेच नाही असा नाही आहे. ज्या ज्या नियमावर तो नियम असेल आपण प्रत्येक प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आर्टिकलमध्ये आपण 70 प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता बघूयात इनडेफिनेट आर्टिकल, डेफिनेट आर्टिकल तुम्हाला कळालं. आता पुढचं बघूयात. आता समजून घेऊयात आर्टिकलचं. जर तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे असेल तर आर्टिकल काय असतो, तो कुठे वापरला जातो, कुठे वापरला जात नाही, या संपूर्ण भागाची चर्चा आजच्या लेक्चरमध्ये तर होणारच आहे. पण विद्यार्थ्यांनी अगोदर समजून घ्यावं. बहुतेक स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना आर्टिकल या घटकाची भीती वाटते, कारण कुठे वापरायचं याचंच प्राथमिक नॉलेज नसतं आणि ते नॉलेज नसल्यामुळे त्यांच्या परीक्षेत मार्क्स जात असतात. आता बघा, नाऊनबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोण असतो? ॲडजेक्टिव्ह असतो. नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द हे ऑलरेडी आपण बघितलं आहे. ॲडजेक्टिव्ह कोण असतो? नामाबद्दल तो विशेष माहिती सांगत असतो. लक्षात घ्या. आर्टिकलसुद्धा काय करतात? नाऊनबद्दल अधिक माहिती सांगतात. नाऊनबद्दल काय करतात? अधिक माहिती सांगतात आर्टिकल्स. म्हणजे एक इथं फिक्स करायचं का आर्टिकल्स हा सुद्धा ॲडजेक्टिव्हचाच भाग आहे? येस, आर्टिकल हा देखील ॲडजेक्टिव्हचाच भाग आहे. लक्षात घ्या. म्हणून ती सुद्धा ॲडजेक्टिव्ह आहेत. आर्टिकल्स पण काय आहेत? ॲडजेक्टिव्ह आहेत. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यावं. त्यांना डिटर्मिनर्स असे देखील म्हणतात. डिटर्मिनर्सला अर्थनिर्धारक शब्द असे म्हणतात. डिटर्मिनरची चर्चा ऑलरेडी आपण केलेली आहे, लक्षात घ्या. डिटर्मिनर्स असे म्हणतात कोणाला? आर्टिकल हे डिटर्मिनर्स असतात, लक्षात घ्या. दॅटपासून द या आर्टिकलची निर्मिती झाली आहे. आता दॅट हा डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे, त्यापासून कसली निर्मिती झाली आहे? द या आर्टिकलची निर्मिती झाली आहे. तर वनपासून ए एन या इनडेफिनेट आर्टिकल्सची निर्मिती झाली आहे. लक्षात घ्या, द कुठून आला? दॅटपासून. ए एन कुठून आला? वनपासून. हे विद्यार्थ्यांनी फिक्स लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा, ए एनचा अर्थ एक असा होतो. लक्षात घ्या, ए एनचा अर्थ काय होतो? एक असा होतो. म्हणून कोणतेही इनडेफिनेट सिंग्युलर नाऊन म्हणजेच काय? सिंग्युलर काउंटेबल नाऊन असं थोडक्यात लक्षात ठेवायचं. सिंग्युलर काउंटेबल नाऊन असेल तर उच्चारानुसार ए एन आर्टिकलचा वापर होतो. उच्चारानुसार या शब्दावर विशेष जोर द्यायचा. जेव्हा ए एनचा वापर आपण वाक्यात करतो तर विद्यार्थ्यांनी हे फिक्स लक्षात ठेवावं की एखाद्या शब्दाची सुरुवात स्वराने होऊ देत की व्यंजनाने होऊ देत, पण त्याचा उच्चार कसा आहे त्या उच्चारानुसार आपण ए एन आर्टिकल ठरवत असतो. दिलेल्या शब्दाचा उच्चार जर स्वराप्रमाणे झाला तेथे ॲन येणार. दिलेल्या शब्दाचा उच्चार जर कॉन्सोनंट म्हणजेच व्यंजनप्रमाणे झाला तर तिथे आपण ए वापरणार, हे लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक ठिकाणी उच्चारानुसार उच्चारानुसार मी लिहित असतो, लक्षात घ्या. इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल. पुढचं, अनेक वचनी नामांआधी ए एन आर्टिकल वापरले जात नाही. म्हणजे ए एन आर्टिकल अनेक वचनी जे नामं आहेत म्हणजे प्लुरल नाउन्स यांच्या आधी वापरली जात नाही. कारण ऑलरेडीच आपण शिकलोय का वापरले जात नाही, कारण ए एनचा अर्थ एक देखील होतो आणि अनेक वचनांमध्ये एकापेक्षा जास्त घटक असतात, म्हणून तिथे त्यांच्या आधी म्हणजे अनेक वचनी नामांच्या आधी ए एन आर्टिकल येत नाहीत. पुढचे बघा, तसेच अबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे भाववाचक नाम, मटेरियल नाऊन म्हणजे पदार्थवाचक नाम आणि प्रॉपर नाऊन विशेष नाम यांच्या आधी जनरल सेन्स सामान्य अर्थाने, जनरल सेन्स म्हणजे काय, सामान्य अर्थाने. याचा अर्थ काय होतो, जनरल सेन्स इथे मी सांगितलं आहे म्हणजे याचा अर्थाने वापर होतो किंवा विशेष अर्थाने असेल त्यावेळेस वापर होतो, लक्षात घ्या. सामान्य अर्थाने या नामाआधी ए एन तसेच the articles वापरले जात नाही. सामान्य अर्थाने म्हटलं तर नो आर्टिकल. कुठे अबस्ट्रॅक्ट नाऊन असेल, मटेरियल नाऊन असेल, प्रॉपर नाऊन असेल, हे जे जनरल सेन्सने वापरले जात असतील तर त्याआधी आर्टिकल येत नाही, लक्षात घ्या. ठीक आहे. तसेच आता लक्षात घ्या, कॉमन नाऊन हे सामान्य गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकासाठी असते. कॉमन नाऊन म्हणजे त्याला आपण सामान्य नाम म्हणतो, अनेक गुणधर्म ते दाखवत असतात, म्हणून त्यातील एक या अर्थाने म्हणजे वन या अर्थाने अशा नामांआधी ए एन हे आर्टिकल येथे देखील आपण उच्चारानुसार वापरले जाते. उच्चारानुसार मी जर शब्द वापरला तर तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की त्याचा उच्चार जर स्वराप्रमाणे होत असेल तर ॲन घ्यावा, त्याचा उच्चार जर व्यंजनाप्रमाणे होत असेल तर ए घ्यावा, लक्षात घ्या. आता पुढचं बघा, परंतु हेच नाम निश्चितीशी जोडल्यास म्हणजेच जर डेफिनेट झाल्यास, निश्चितीशी जोडल्यास म्हणजेच काय, डेफिनेट झाल्यास किंवा त्याचा अर्थ दुसरा काय म्हणू शकतो, विशेष अर्थाने वापरल्यास तिथे काय येणार, द हे आर्टिकल येणार, द हे आर्टिकल तिथे वापरतात. म्हणजेच एखाद्या नामाचा वाक्यात दुसऱ्यांदा उल्लेख झाला म्हणजे ऑलरेडी त्याचा उल्लेख झालेला असतो, जेव्हा ऑलरेडी पहिले त्याचा उल्लेख होतो, प्रथम त्याचा उल्लेख होतो, तर त्या नामाच्या आधी उच्चारानुसार आपण ए एन वापरतो. परंतु त्याच नामाचा वाक्यात दुसऱ्यांदा उल्लेख झाला तर आपण एक विशेष अर्थाने म्हणा किंवा दुसऱ्यांदा त्याचा वाक्यात उल्लेख झाला या अर्थाने म्हणून आपण त्या नामापूर्वी द हे आर्टिकल वापरतो. लक्षात आलं इथपर्यंत? पुढे आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं हे पण बघा, my, our, your, his, her, their हे काय आहेत, पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहेत, पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, हे काय आहेत, पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहेत. कोण कोण, my, our, your, his, her, their, it is a possessive adjective आहेत. म्हणजेच पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह असल्यामुळे ते आर्टिकल समान असतात. म्हणजे याचा अर्थ काय, my, our, your, his, her plus a and the एकत्र वापरले जात नाही, कारण जे अर्थ ए अँड the दाखवतात तेच समान अर्थ पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह दाखवतात. म्हणजे एकाच वाक्यात लागोपाठ पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह आणि आर्टिकल येत नाही. असं जर मी म्हटलं this is my a car असं म्हटलं तर रॉंग होईल, इथे येणार नाही. इथं आपण म्हणू शकतो this is my car हे वाक्य बरोबर आहे, लक्षात घ्या.
किंवा हे वाक्य आपण असंही म्हणू शकतो, this is a car, हे वाक्य देखील बरोबर आहे. लक्षात आलं? या पद्धतीने आपण लिहू शकतो, पण हे दोन्ही आपण एकत्र वापरू शकत नाही. लक्षात घ्या, एकतर या पद्धतीने लिहा, एकतर या पद्धतीने लिहा. ठीक आहे. आता काय म्हणतो मग, my, our, your, his, her, their, etc possessive adjective कशा समान असतात? आर्टिकल समान असतात, आर्टिकल सारखे असतात, म्हणून आर्टिकल व पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह सोबत वापरले जात नाही. एक्झाम्पल बघा. ठीक आहे, म्हणजेच हे एक्झाम्पल चूक आहे, खालची दोन एक्झाम्पल्स बरोबर आहेत. पुढे डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणजेच this, that, these, those हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह ॲडजेक्टिव्ह आहेत. जेव्हा ते नामापूर्वी वापरले जातात तेव्हा ते ॲडजेक्टिव्ह असतात, लक्षात घ्या. व डिस्ट्रीब्युटिव्ह ॲडजेक्टिव्ह विभाजक विशेषणे ही आर्टिकल्सप्रमाणेच कार्य करतात, म्हणून आर्टिकल्स व ही दोन्ही ॲडजेक्टिव्ज एकत्र वापरले जात नाही. आपण कधीच तुम्ही बघितलं का that a, this ए किंवा इच ए अशा रचना येत नाही. लक्षात घ्या, ह्या चुकीच्या रचना आहेत, म्हणजे सोबत वापरले जात नाहीत. लक्षात घ्या, हे एक्झाम्पलवरून तुम्हाला जास्त लक्षात येईल. इथपर्यंत लक्षात आलं? मग हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता आर्टिकल समजण्याचा. एकदा त्याच्यावर परत नजर टाका म्हणजे तुमच्या लक्षात येईल आर्टिकल काय असतो तो. जस्ट एक मिनिट त्याच्यावर नजर टाका. नाऊनबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द हा ॲडजेक्टिव्ह असतो. आर्टिकलसुद्धा नाऊनबद्दल अधिक माहिती सांगतात, म्हणून ती सुद्धा ॲडजेक्टिव्ह आहेत. त्यांना डिटर्मिनर्स, अर्थनिर्धारक शब्द असे देखील म्हणतात. दॅटपासून द या आर्टिकलची निर्मिती झाली आहे, तर वनपासून ए एन या आर्टिकलची निर्मिती झाली आहे. हे लक्षात घ्या सगळ्यांनी. ए एनचा अर्थ एक असा होतो, लक्षात घ्या. म्हणून कोणतेही इनडेफिनेट सिंग्युलर नाऊन असेल तर उच्चारानुसार आपण काय वापरतो? ए एन वापरतो. उच्चार मी परत सांगितलं तुम्हाला, उच्चारानुसार शब्द लक्षात घ्या. पुढे अनेकवचनी नामांआधी ए एन आर्टिकल वापरले जात नाही. का वापरले जात नाही? ए एनचा अर्थ वन सारखा होतो, अनेकवचनीमध्ये मोर दॅन वन असतात म्हणून होत नाही. सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघा, तुमच्या लक्षात येतील. ठीक आहे, चला मग पुढचं बघूयात आता. आता या नियमानुसार आयोगाने विचारलेला प्रश्न, आयोगाने या नियमावर कसा प्रश्न विचारले आहेत ते आपण बघूयात. आता पहिलाच प्रश्न या मधला तो मी जनरली डिपार्टमेंटल ASOला 2023ला हा क्वेश्चन विचारला आहे आयोगाने, लक्षात घ्या. म्हणजे ज्या ज्या घटकावर जे प्रश्न असतील मी तिथे लगेच टाकलेले आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा स्टडी करायला नकोच, तिथल्या तिथेच PYQ पण क्लिअर व्हायला पाहिजे, तिथल्या तिथेच विद्यार्थ्यांचं माइंड सेट व्हायला पाहिजे. आपल्या ह्या बॅचचं हेच वैशिष्ट्य आहे की विद्यार्थ्यांना इंग्लिश शिकत असताना तिथल्या तिथेच सगळं क्लिअर. आर्टिकलमध्ये 70 क्वेश्चन्स आहेत, टेन्समध्ये 100 म्हणजे 150च्या वर क्वेश्चन्स असतील I hope.
है ना, जे असतील तर त्या पद्धतीने आपण तसं करायचं आहे. म्हणजे आपण इथं आर्टिकल बघतोय तर आपण आर्टिकलचा विचार करूयात. ठीक आहे. आता इथे बघा मग, this is the girl I told you about, हे पहिलं वाक्य आहे. बी बघा, do not leap in dark. C बघा, philosophers love wisdom. D बघा, both boys are mischievous. सूचना काय दिली आयोगाने? Identify the sentence grammatically correct. म्हणजे ही जी चार वाक्य दिलेली आहेत याच्यामध्ये ग्रॅमॅटिकली करेक्ट कोणतं आहे ते आन्सर ऑप्शनमध्ये आपल्याला शोधायचं आहे. आता ABCD आपण व्यवस्थित बघूयात. पहिलं वाक्य आहे, this is the girl I told you about. बघा, I told you about ज्यावेळेस आपण अशी वाक्यरचना वापरतो तर याचा अर्थ असा झाला, येणाऱ्या नाऊनच्या आधी जर the article आलेला आहे तर त्या the girl म्हणजेच गर्ल या मुलीचा दुसऱ्यांदा उल्लेख झालेला आहे किंवा विशेष अर्थाने वापरण्यात आलेला आहे. तीच मुलगी ज्याबद्दल मी तुला सांगितलं, म्हणजे ऑलरेडी त्या मुलीचा उल्लेख झालेला होता, सेकंड टाईम आपण तिचा त्या नामाचा वापर केला म्हणून तिथे द आलं. या नियमानुसार पहिलं वाक्य बरोबर, त्यानुसार पहिलं वाक्य बरोबर, ए बरोबर. दुसरं बघा, do not leap in dark. Leap in dark, आता लक्षात घ्या, लीप इन डार्क he phrase चुकीची आहे. लीप इन the dark अशी एक फ्रेज आहे, लक्षात घ्या. लीप इन the dark अशी फ्रेज आहे, त्याचा अर्थ अंधारात उडी मारणे, म्हणजेच एखादी गोष्ट त्याबद्दल आपल्याला जास्त माहीत नाही आहे ती सुरू करणे, त्याबद्दल चर्चा करणे आणि संकटात सापडणे किंवा ती सुरू करून संकटात सापडणे असा त्याचा अर्थ होतो लीप इन the dark. इथे द नसल्यामुळे हे वाक्य चूक आहे. पुढे बघा, philosophers love wisdom. Philosophers love wisdom, विजडमचा अर्थ होतो शहाणपण, बुद्धी, चातुर्य वगैरे. फिलॉसॉफर्स लव हा देखील अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, पण लक्षात घ्या विजडम हा काय आहे? अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. काय आहे? अबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. आणि अबस्ट्रॅक्ट नाऊन आधी सामान्य अर्थाने आपण कोणतंच आर्टिकल वापरत नाही. नो आर्टिकल, हे चिन्ह जे आहे ते नो आर्टिकलचं आहे, लक्षात घ्या. आपण कोणतंच आर्टिकल वापरत नाही, मग हे वाक्य त्या अर्थाने बरोबर आहे. हे वाक्य त्या अर्थाने बरोबर आहे. दुसरं वाक्य बघा, डी नंबरचं वाक्य बघा, 4 नंबरचं, both boys are mischievous. Both boys are mischievous. Both याकडे लक्ष द्या. जेव्हा बोथ हा ॲडजेक्टिव्ह वाक्यात येतो तर बोथ नंतर जो नाऊन असतो तो नाऊन नेहमी अनेक वचनीच येणार, कारण दोन घटकांसाठी वापरला जातो. तर बोथ नंतर जो नाऊन येतो त्या नाऊनच्या आधी नेहमी the article वापरले जाते, परंतु येथे the article नाही, बोथ the boys असं पाहिजे, म्हणून हे देखील चुकलं. बरोबर कोणतं आहे आपलं? ए आणि सी हे आपलं उत्तर बरोबर आहे. आता आन्सर ऑप्शनमध्ये आपण बघूयात ए आणि सी उत्तर कुठे आहे. आन्सर ऑप्शनमध्ये ए आणि सी उत्तर आहे 1मध्ये, म्हणजेच आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं एक, ए आणि सी. लक्षात आलं? चारही घटकाचं मी तुम्हाला एक्सप्लेनेशन केलेलं आहे, चारही वाक्यांचं प्रॉपर एक्सप्लेनेशन दिलेलं आहे.